संग्रामपूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने तामगाव पोलीस स्टेशनच्या आवारात काल वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष केशवराव घाटे, तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार बोपटे, साक्षीदार न्यूजचे संपादक प्रल्हाद दातार आदींसह तालुक्यातील पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी भाऊ भोजने, केशवराव घाटे यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व, वृक्षवल्ली आम्हा सोयरी या अनुषंगानं झाडांचं महत्त्व, वातावरणातील पर्यावरणात वाढलेला पर्यावरणाचं असंतुलन आदी बाबतीत आपले मनोगत व्यक्त केले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या राळेगण सिद्धीचा दाखलासुद्धा केशवराव घाटे यांनी आपल्या भाषणातून बोलताना दिला. त्यामुळे आपण रोजगार हमी योजनेसारख्या कामात काम करताना तेव्हापासूनच वृक्षारोपण आणि संगोपन हा धडा आयुष्यात गिरवला आणि त्यामुळेच मला या आयुष्यात यशस्वी होता आलं असं प्रांजळ मत भाऊ भोजनेसह केशवराव घाटे यांनी या ठिकाणी व्यक्त केलं. त्यानंतर ठाणेदार बोपटे यांनीसुद्धा आपले मनोगत व्यक्त केले.
आणि पुढील मार्गदर्शनासाठी मी आमंत्रित करतो बोपटे साहेबांनी यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
प्रशासनाला जागृत करून दिलेलं आहे की आज गरज काय आहे. खरं तर हे प्रशासनाचं काम आहे. आपण उन्हाळ्यामध्ये पाहिलेलं आहे कशी गरमाट होती, म्हणजे अक्षरशः धापा लागत होत्या. यावर्षी जरा का उन्हाळा कधी झाला नाही असं जे गावातले जे म्हातारे लोक आहेत त्यांनी हे उद्गार काढलेले आहेत की यासारखा उन्हाळा पाहिला नाही म्हणे आम्ही. तर खरं तर प्रशासनानं म्हणजे एक हप्ता असा हे कागदी घोडे नाचवण्यापेक्षा एक हप्ता सर कागदी घोडे बाजूला ठेवून राबावं लागत असते. हायवे रोड हे ते आता आपण ज्या ठिकाणी पहा हायवे रोडनं जे निंबाचे वृक्ष आहेत आजूबाजूले, तर तुम्हाला प्रवास अजिबात आठवत नाही, किती घेऊन असू दे. तर आपण नेहमी वाक्य वापरलेलं आहे की बा काही जो काही वर्षाचा समजा अंदाज घेतो तो झाडं लावतो.
तालुका पत्रकार संघाचे अनेक सदस्य यावेळी उपस्थित होते. त्यानंतर पोलीस स्टेशन परिसरात वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पत्रकार, पोलीस या सर्वांनी सामूहिकपणे या ठिकाणी वृक्षारोपण केलं.
पोलीस स्टेशनची नवीन इमारत आणि त्या इमारतीच्या चौबाजूला या पद्धतीचं वृक्षारोपण पत्रकार पोलीस यांनी या दिवशी केलं. पोलीस स्टेशनमधील ह्या वृक्षारोपण कार्यक्रमाला पत्रकार काशीनाथ मानकर, पत्रकार रवींद्र दांडगे, पत्रकार नारायण सावतकर, पत्रकार देशमुख, पत्रकार ठाकरे, पत्रकार मुकुंद, पत्रकार भोजने आणि पोलीस स्टेशनमधील सर्व पोलीस कर्मचारी यांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदविला. त्यामुळे पोलीस स्टेशन आवारातील हे वृक्षारोपण हे वृक्षारोपण नसून एक वृक्षारोपणाची मोहीम राबवल्या गेल्याचं या ठिकाणी सांगितलं गेलं. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.